महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया अपडेट. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS तसेच BHMS व इतर हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल तर आजच Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने A to Z information सर्वात अगोदर शेअर केली जाते. तर आजच बालाजी एज्युकेअरला सबस्क्राईब करा व प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने निश्चिंत रहा. नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, CET सेलमार्फत MBBS तसेच BDS round 1साठी जी काही सीट मॅट्रिक्स आहे ती पब्लिश करण्यात आली आहे. या सीट मॅट्रिक्सचा जर आपण अभ्यास केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये यावर्षी फर्स्ट राऊंडमध्ये एकूण 41 जे काही गव्हर्नमेंट MBBS college आहेत ते भाग घेणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 41 गव्हर्नमेंट MBBS college आहेत. याचा अर्थ असा आहे की यावर्षी एक देखील नव्यानं MBBS college आलेलं नाही. जे काही अहिल्यानगरचं कॉलेज येणार होतं त्या संदर्भात GR देखील पब्लिश करण्यात आला होता, परंतु राऊंड 1मध्ये ते कॉलेज आलेलं नाही. जे काही मागील वर्षी कॉलेज होते तेच कॉलेजेस राऊंड 1मध्ये भाग घेतील व या 41 गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात. या कॉलेजेसच्या जर आपण एकूण जागा पाहिल्या तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या कॉलेजेसमध्ये 5849 जागा आहेत. यातील 910 ज्या जागा आहेत त्या ऑल इंडिया कोटामार्फत भरल्या जातात. कॅटेगरीनुसार कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा अवेलेबल आहेत तो डाटा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. परंतु या सीट मॅट्रिक्समध्ये जो सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो हा आहे की यावर्षी एक देखील नवीन MBBS college प्रवेश प्रक्रियेमध्ये आलेलं नाही. MBBS नंतर जे काही आपण सेमी प्रायव्हेट MBBS college म्हणतो त्या कॉलेजेसचा जर विचार केला तर या कॉलेजेसची जी संख्या आहे ती आहे 23. यामध्ये एक मुस्लिम मायनॉरिटीचे कॉलेज आहे, तसेच Vedanta institute of medical science Palghar हे दोन कॉलेजेस जर आपण सोडले तर एकूण 21 कॉलेजेसमध्ये विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात.
या मायनॉरिटी कॉलेजमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं मुस्लिम मायनॉरिटी सर्टिफिकेट आहे, असेच विद्यार्थी भाग घेऊ शकतात. व जे वेदांता इन्स्टिट्यूट आहे पालघरचं, तुम्ही या ठिकाणी हे कॉलेज पाहू शकता. या कॉलेजच्या 150 जागा आहेत. या 150 जागांवर जर तुम्ही प्रवेश घेतला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. हे एक फुल्ली प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे. या ठिकाणी जर तुमचं सिलेक्शन झालं तर जी काही पूर्ण फीस आहे ती तुम्हाला पे करावी लागते. त्यामुळे महाराष्ट्रातील जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी हे कॉलेज सोडूनच इतर कॉलेजेसची निवड करतात. प्रायव्हेट कॉलेजेसची संख्या आहे 23 आणि या कॉलेजेसमध्ये 3219 जागा विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहेत. कॅटेगरीनुसार किती जागा असतात ती माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ही माहिती तुम्ही व्हिडिओला पॉज करून या ठिकाणी पाहून घ्या. त्यापुढे जर आपण डेंटल कॉलेजेसचा विचार केला तर डेंटल कॉलेजेसमध्ये जे जळगावचं नवीन गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज येणार होतं त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त यावर्षीच्या फर्स्ट राऊंडमध्ये कोणतंही नवीन कॉलेज आलेलं नाही. आता महाराष्ट्रामध्ये जे काही गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज आहेत त्यांची संख्या 5 झालेली आहे व यामध्ये एकूण 376 जागा व 55 ज्या काही ऑल इंडिया कोटाच्या जागा आहेत त्यांचा समावेश आहे. प्रायव्हेट BDS कॉलेजचा जर आपण विचार केला तर यांची संख्या महाराष्ट्रामध्ये जवळपास तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 25 आहे व यामध्ये जवळपास 2400 जागांवर विद्यार्थी प्रायव्हेट BDS कॉलेजमध्ये ॲडमिशन करू शकतात. कॅटेगरीनुसार BDS private कॉलेजच्या किती जागा आहेत ती माहिती तुम्ही या ठिकाणी व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे MBBS आणि BDSचे राऊंड 1चे सीट मॅट्रिक्स आहे. यामध्ये फक्त जे काही गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज जळगाव आहे ते एकच कॉलेज नव्यानं समाविष्ट झालेलं आहे. MBBSचे एक देखील कॉलेज राऊंड 1मध्ये आलेले नाहीत. जर येणाऱ्या काळामध्ये काही नवीन कॉलेजेस काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आले तर त्या संदर्भाने मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. परंतु तुर्तास राऊंड 1साठी हे जे काही मी तुम्हाला कॉलेज सांगितलेले आहेत एवढेच कॉलेज तुम्हाला चॉईस फील्डमध्ये टाकता येतील. जर तुम्हाला MBBS आणि BDS choice फिलिंगमध्ये आमची मदत हवी असेल तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. स्क्रीनवर जो तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज टाका. त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मार्कनुसार, कॅटेगरीनुसार जी काही MBBS आणि BDS कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट आहे ती तयार करून दिली जाईल. प्रेफरन्स लिस्टसोबत तुम्हाला महाराष्ट्रातील सर्व MBBS कॉलेजचे जे काही SML नुसार कट ऑफ जातात ती माहिती देखील शेअर केली जाईल, जेणेकरून तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही पाहू शकता की किती SML पर्यंत कोणतं कॉलेज मिळालं होतं. आता काही विद्यार्थ्यांना जे काही टॉपचे कॉलेजेस आहेत, जसं की गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर हे कॉलेज पाहिजे असेल व तुमची कॅटेगरी जर SC असेल तर तुम्ही त्या PDFमध्ये पाहू शकता की मागील वर्षी राऊंड 1 आणि राऊंड 2मध्ये किती SMLवर हे कॉलेज मिळालं होतं व त्यानुसार तुम्ही त्या कॉलेजला प्रायोरिटी देऊ शकता. तर प्रेफरन्स लिस्टमध्ये तुम्हाला ही सर्व माहिती मिळणार आहे. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना MBBS आणि BDS कॉलेजेससाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे, अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर लवकरात लवकर संपर्क करावा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.